गाडीवर आणलंय आम्हाला, गाडी बाबांनी पंक्चर करून ठेवली का कळून येऊ आधीच बघा. हो का, दुकानं पण बंद आहे ती, मागचं टायर पंक्चर झालंय सगळं. आ
गाडी पंक्चर झालं की.
आता कवर थांबायचं, भुका लागली आम्हाला, सकाळी जेवलेलं कधी थोडं थोडं. मी तर दुकान बी नाही, चिप्पस बिप्पस आणलं असतं खायला. आ फोटो आणा किंवा दुकानातून खायला प्यायला चिप्स बिप्स.
तुझं काय चाललंय मध्ये? माझं काय चाललंय, तुझं काय चाललंय? एकतर गाडी पंक्चर आहे. हा.
मग गाडी पंक्चर आहे, पंक्चर काढूस तर आम्ही खातो पितो असं.
खातो पितो तर मला टेन्शन आहे.
गाडी पंक्चर झाली तर टेन्शन घेऊन काय नीट होणार आहे का? नाही होणार नीट, तर ती नीट करणारा माणूस यावं लागन. हाय का नाही? अ पिवडे, कुठं दुकानात आणजा की खायला. हे घाल नको बघ, चिप्स आणजा खायला.
दुकानात नाही येत ग.
हुडक की मग इथं कुठतरी आसपास असेल की रस्त्याच्या कडेला.
नाही इथं.
आता किती वेळ काय लागन काय माहित, भूक तर लय लागली. होय, जावं बघा कुठतरी असलं तर. पाण्याचं थेंब बी नाही बाय पिलं.
माग दुकान होत, तिथंच घेतलं असत.
माग कुठं दुकान होतं?
मी बघितलेलं.
मग तिथून चलत आलोय की आपण एवढ्या लांब.
तिथंच होतं की आता तुम्ही तिथं थांबायला चालला होता तिथंच दुकान मग काय?
नाही. हा लय महाग होतं ते, बंद होतं की मग जरा पुडा बिडा बाहेर अडकवायला काय होतंय त्यांना? मग कळतंय तरी बाबा हे दुकान आहे म्हणून. असं कसं कळेल दुकान? वडार बडार रुपाली इच्छा मला मेचकुंटे माने काही इथं थोडं असेल की आता घरी होता वाटतं, मगाशी मी बघितलं नाही. प्लास्टर केलंय की त्याने वाटतं घराला तर ह्या वर्षी. हा तर दानिक बरोबर बोलायच्या मला कटर रुपाली
काय पंक्चर केलता केलता.
आज सगळ्या लेकरांची शाळा दुपारनं सुटली, कसं काय?
सोनबाई.
काय आहे बरं आज 16 तारीख आहे ना?
हा.
16 ऑगस्ट.
हा, 16 ऑगस्ट.
<laughs> नाही नाही नाही, 16 जुलै आहे आज. सगळ्या लेकरांची शाळा सुटते. तिथं आहे वाटतं बघा बरं शेड, तिथं दुकान आहे, बघून या जावा.
तिकडे लांब आहे.
मग दोन चिप्स आणा, जावा जावा जावा. तर काय करताय तर कसं ए, जावा की जावा की जावा.
मी पण.
हा चिप्स आणा, बर्फी आणा एखादी 10-20 रुपयाच खायला.
अजून आला नाही बाबा तर. कस काय इतका वेळ
अर्धा तास लागेल मला.
अजून? ह्यात काय आणलं खायला?
बरं.
खावा की तुम्ही. याला पाणी बिणी पिऊन आला का नाही? आईला पाणी बी नाही, काय नाही इथं. आता पाणी कुठनं प्यायचं?
खा.
पाणी लागेल का नाही प्यायला?
मला एकदा
बर्फी आणली मैत्रिणीनं खायला.
आय तोडून द्या ना.
ही खा ना आधी कोणता तरी एक.
ತಿನ್ನಕ್ಕೆ ನೀವು ಅಡ್ಗೆ ಅಂದ್ರೆ ಆಗಿನ ಖವಳ ತಿನ್ನ ಅಗಡಿ ತಿನ್ನ ತಿನ್ನಲ್ಲ ನಿದ್ದೆ ಅಮ್ಲ ಕಲಿಗೆ ನೀವು ಅಡ್ಗೆ ನಿದ್ದೆ.
हे तर माझं काय घर आहे काय आनंद?
मग बिना पाण्यात कसं करणार आम्ही? तुमच्या मित्राचं घर होतं वाटतं ना तिथं? त्या घरनं पाणी आणायचं होतं का प्यायला? हां.
मम्मी.
हो, होय वा. आता खाल्ल्यावर पाणी लागेल की प्यायला.
आम्ही लहान दिसतो.
लांब गेलता का? दोन तीन दुकान फिरला वाटतं.
आम्ही करतो बंद कर तिकडे.
ठेवाल.
आणि तिथं लोकांना दिसलो.
हम्म. ఎవరన్నా नाही का सर्जार होत ना दुकान.
बंद करून नाही होत.
हा, पाणी नाही आता, काय नाही प्यायला.
मग काय चाललंय? फोन लावायचा ना, येते केलता फोन.
गोळ्या पडल्या.
गोळ्या नाही ती.
मग काय?
कसलं गोल असते ती.
लय वेळ काळ गेला की अहो, एक तास झाला आम्ही येऊन बसलोय, तरी तुम्ही येईनात का नाही?
पोरगा तिकडे गेला वाटतं.
खाली तळ्याच्या कडेला होतो आणि दाखलं पोरग ऋषी गेलाय ते बार्शीला कॉलेज.
होय. हा हा.
का रे बाबा धोका दिला निम्यातनं? खायला प्यायला लिहायला सगळं दिलत तुला, असं काय कमी पडलं होतं बरं? आता खायला प्यायला दिलंय, आता धोका देऊ नको. 2 तास झाले इथं बसलोय आम्ही. नीट झाली आमच्या ती गाडी, टकाटक झाली. आता जातो आम्ही आमच्या आमच्या घरी. कटाळा आला बसून बसून.